आमदार फारुख शाह यांच्या हस्ते वडजाई सौंदाणे रस्त्याचे डांबरीकरण कामाचा शुभारंभ. सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे लेखाशीर्ष मार्ग व पूल अंतर्गत धुळे वडजाई सौंदाणे बाबुळवाडी रस्ता डांबरीकरण करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाला. धुळे शहरातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला वडजाई रोड व्हावा म्हणून सौंदाणे, बाबुळवाडी, वडजाई व धुळे शहरातील नागरिकांची मागणी होती. या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुर्दशा झालेली होती. यावर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणे साचत होते. या रस्त्यावर बाबुळवाडी, सौंदाणे, वडजाई गावातील व शहरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात रहदारी असून गावातील लोक शहरात येताना फार त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्यामुळे अनेक समस्यांचा सामना या भागातील नागरिकांना करावा लागत होता. यासाठी नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे हा रस्ता व्हावा म्हणून पाठपुरावा केलेला होता. त्याची त्वरित दखल घेत आमदार फारुख शाह यांनी वडजाई सौंदाणे बाबुळवाडी ते धुळे शहर पर्यंत हा रस्ता मंजूर करून आणलेला होता व त्याचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांचे हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज वडजाई रस्त्याच्या उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. पहिले सुरुवातीला आम्ही ऐंशी फुटी रोडपासून तर हायवे ब्रिजपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण केलेला होता. नंतर वडजाईच्या वडजाई, बाबुळवाडी आणि सौंदाणे ह्या येथील रहिवाशांची मागणी होती की हा जे पुढचा टप्पा आहे हे बरे तर तुमच्या मतदारसंघात नाही तरी पण आपण याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण करून द्यावा. त्यासाठी मी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या बजेटमध्ये, मार्चच्या बजेटमध्ये तीन कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि आज त्या कामाच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच प्यारेलालभाई पिंजारी, इक्बालभाई शाह, अनिसभाई शाह, डॉक्टर पवारसाहेब आणि अनेक लोक माझ्या सोबत उपस्थित आहेत.